लग्न म्हणजे एक रेशीम गाठ, लग्न म्हणजे दोन कुटुंबांचं एकत्र येणं, हेच पुण्याचं काम केलं आहे उन्नती सोशल फाउंडेशन यांनी. पिंपळे सौदागर येथील लिनियर गार्डन, गोविंद यशदा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उन्नती सोशल फाउंडेशन व झुंज दिव्यांग संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बांधवांचा तृतीय वर्षाचा सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत उत्स्फूर्तपणे आणि भावनिक वातावरणात संपन्न. या सोहळ्यात 5 दिव्यांग जोडप्यांनी वैवाहिक जीवनात पदार्पण केले. या कार्यक्रमास अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सोशल फाउंडेशनच्या वतीने झुंज दिव्यांग संस्थेला त्यांच्या सेवाभावी कार्यासाठी फोर व्हीलर गाडी प्रदान करण्यात आली. दिव्यांग बांधवांना वैद्यकीय उपचार, पुनर्वसन व शैक्षणिक व सामाजिक उपक्रमासाठी गरजूंना तातडीची मदत वेळेत पोहोचावी आणि संस्थेच्या कार्याला अधिक वेग मिळावा या व्यापक सामाजिक संकल्पनेतून ही गाडी देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. उन्नती सोशल फाउंडेशनचे संस्थापक श्री संजय भिसे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी योजनेसाठी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमामागील भूमिका स्पष्ट करताना नगरसेविका तथा उन्नती सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सौ कुंदाताई संजय भिसे यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त केवळ अभिवादन न करता त्यांच्या सर्वसमावेशक लोककल्याणकारी विचाराचे अनुकरण करणे आवश्यक आहे. विवाह हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. आर्थिक अडचणी, सामाजिक मर्यादा किंवा शारीरिक अडथळे यामुळे तो अडू नये यासाठी फाउंडेशन कटिबद्ध आहे. दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सन्मानाने स्थान मिळावा, आत्मविश्वास वाढावा आणि यांच्या कुटुंबियांनाही आधार मिळावा या भावनेतून सामुदायिक विवाहासोबतच संस्थेला फोर व्हीलर देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी नमूद केलं.
सोहळा चांगल्या पद्धतीने पार पडला, याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.
उन्नती फाउंडेशनतर्फे कुंदाताई भिसे यांच्याकडून आमचा लग्न सोहळा पार पडला, यासाठी धन्यवाद.
नक्कीच आज खरं कुठेतरी जे शिवरायांचे विचार, छत्रपतींचे विचार आणि आचार हे समाजामध्ये रुजत चाललेलं आहे, हे उन्नती फाउंडेशनने दाखवून दिलेलं आहे की सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता आणि गरीब कष्टकऱ्यांसाठीचं हातभार हा जो शिवरायांचं, छत्रपती शाह महाराजांचं जे ब्रीद होतं आणि रयतेचं राज्य ज्याला म्हणतात त्या पद्धतीनं आजचा हा उन्नती फाउंडेशनचं तिसरं वर्ष आहे की दिव्यांगांसाठीचा हा शुभविवाह ज्या अनाथ किंवा ज्या गरीब लोक आहेत, मध्यमवर्गीय आहेत, यांच्यासाठी लग्नाचा खर्च हा झेपत नसतो, तर त्या अशा जोडप्यांना हे सलग तिसरं वर्ष आहे आणि यावर्षी 5 जोडप्यांचं लग्न ह्या नववधूवरास शुभ आशीर्वाद देण्याचे आजचा या शुभदिनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली, तेही मी माझं अहोभाग्य समजतो. उन्नती फाउंडेशन असो किंवा झुंज दिव्यांग फाउंडेशन असो, आमचे राजेंद्र हिरवे असतील, संजूभाऊ असेल, यांचं काम हे अनोखंच असतं आणि त्यांच्या या पुढील कार्यासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
तुम्हाला कसं वाटलं हा सोहळा आणि किती वर्ष झाले तुम्ही बघताय, कुंदाताईंचं काम कसं वाटलं?
7 वर्ष झाले. गेले 7 वर्षापासून मी उन्नती सोशल फाउंडेशनबरोबर काम बघते. कुंदाताई आणि दादा संजय दादा भिसे यांनी उन्नती म्हणजे खरोखर उन्नती केलेली आहे. वृक्षारोपणपासून सगळ्या प्रकारचा ह्या आज जो दिव्यांग सोहळा आपण पाहतो आहोत याच्यासहित स्वच्छता अभियान असू द्या किंवा नदीचा विकास करणं किंवा पूर्ण शहराचा विकास करणं याच्यासाठी सतत कार्यरत असतात. त्याचप्रमाणे आरोग्यदायी सगळ्या योजना राबवल्या जातात नागरिकांसाठी. अशा प्रकारे उन्नती सर्वच प्रकारे उन्नती करत आहे नागरिकांची सर्व पिंपळे सौदागर जे आहे आणि म्हणूनच प्रचंड बहुमताने आपण ह्यावेळेस त्यांना नगरसेविका म्हणून निवडून दिलेलं आहे. त्याचं कारणच हे आहे की उन्नती खरोखर उन्नती करते आणि आमच्या दादांचं आणि ताईंचं कार्य हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे आणि ते सतत कार्यशील राहतील उन्नतीच्या माध्यमाने, असं मी मला सगळ्यांना आश्वासन देते. आणि पिंपळे सौदागरच्या वतीने मला अभिमान आहे की मी त्यांच्याबरोबर त्या उन्नती फाउंडेशनशी जोडलेली आहे, याचा मला खूप अभिमान आहे.
जय शिवराय. उन्नती सोशल फाउंडेशन आणि झुंज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा लग्न सोहळा होत असतो. हा तिसरं वर्ष आहे. आम्ही त्यांना पूर्ण संसार, फक्त आम्ही मंगळसूत्र त्यांना आणायला लावतो, नाही तर पूर्ण संसार जे आपल्या कुटुंबाला लागतं, जे गरजू वस्तू असतात, आम्ही आर्थिक मदतपासून त्यांना आम्ही सहकार्य करत असतो. उन्नती सोशल फाउंडेशन सर्व एका जातीतल्या सर्व जातीतल्या धर्मातले सर्व लोकांसाठी आपण धावून गेलं पाहिजे आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण हे सामील जाऊन असं त्यांचा लग्न सोहळा किंवा अनेक कार्यक्रम असतील, आरोग्य शिबिर असेल किंवा वृक्षारोपण असेल, अशा अनेक ठिकाणी आपण एकत्र येऊन मी त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला असे कार्यक्रम घेता आले पाहिजे असं मला वाटतं. मी एवढंच आमच्या उन्नती सोशल फाउंडेशनच्या वतीने सांगतो की आम्ही जे करतो ते तुम्ही थोडंसं होईना आम्हाला सहकार्य करा आणि असंच सहभाग होऊन तुम्ही असे अनेक कार्यक्रम घेतलं तर आपल्यालाही आनंद होईल आणि सर्वांनाच आनंद होईल आणि आपला देश नक्कीच पुढे जाईल.
ताई, तुम्ही अनेक वर्षापासून 5 दिव्यांग वधूवरांचा सोहळा म्हणजे लग्न थाटामाटात पार पडताय, कितवं वर्ष आहे आणि काय म्हणणं आहे आज तुमचं?
जय जिजाऊ, जय शिवराय. उन्नती फाउंडेशन हे गेले 3 वर्षापासून दिव्यांग लोकांचा लग्न सोहळा पार पडत आहे. आपण पिंपळे सौदागरमध्ये येथे आपण खारीचा वाटा उचलला आहे की आपणही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. या अनुषंगाने आम्ही उन्नती फाउंडेशन यामध्ये कार्यरत आहोत आणि 3 वर्षापासून आपण ह्या विवाह सोहळा साजरा करत आहोत.